हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत? मजेतच असायला हवं, कारण सुट्ट्या चालू आहेत ना. तुमच्याकडे पाऊस पडतोय का? आमच्याकडे तर खूप पाऊस पडतोय. तुमच्याकडे येत असेल तर मलाही नक्की कळवा तुमच्याकडे किती पाऊस पडतोय. गाईज, आपण मागच्या आठवड्यात पेपरमधली कोडी सोडवली होती. तुम्हाला आवडली का? आवडली असेल तर मला नक्की कळवा.
हो.
तर आता आपण अजून पेपरमधली कोडी जी आहे ती सोडवायला घेऊयात. तुम्हाला आवडत असेल तर चला आपण जॉईन करू. चला तर मग आता कोडी सोडवायला सुरुवात करूया. तर गाईज, आता आपण बघूया, इथे ही दोन चित्र दिसत आहेत. कशाची चित्र आहे सांगाल का? कोण सांगेल बरं मला? बघा, हे एक चित्र आहे ना एवढं मोठं, यामध्ये दोन चित्र आहेत आणि दोघं चित्रांमध्ये काही फरक दिलेले आहेत, ते आपल्याला शोधायचे आहेत. तर ते शोधायची आपण सुरुवात करूया. त्याआधी हे चित्र कसलं आहे ते समजून घ्यायला हवं ना. इथे काय दिसतंय? हे आहे फुलपाखरू म्हणजेच बटरफ्लाय. इथे ते नाहीये, म्हणून हा झाला आपला पहिला डिफरन्स म्हणजेच फरक. आणि हे कसलं चित्र आहे रे मोठं? काय रे हा प्राणी? हा आहे डायनासोर. तुम्हाला माहिती आहे ना, डायनासोर खूप मोठे मोठे आणि विशाल प्राणी होते. आता ते नाही आहेत, पण त्याचं चित्र आपण बघतोय. तर हा तो डायनासोर आहे. त्याचा रंग कुठला आहे? हिरवा. तर बघा आता याच्यात काही फरक दिसतोय काय डायनासोरमध्ये? चला तर शोधूया. दिसतो का? ह्या डायनासोरमध्ये काय दिसतंय? याच्या चेहऱ्याकडे बघूया आधी आपण. चेहऱ्याजवळ आता आधी आपल्याला हा फुलपाखरू तर सापडलाय, इकडे तो नाहीये. आता पुढचा प्रश्न बघूया काय दिसतोय फरक. त्याच्या नाकात दिसतोय का काही फरक? नाही, सारखंच आहे. डोळ्यात नाही, इकडे नाही. हा इथे बघा डोक्यावर, इथे त्याच्या डोक्यातली टोपी वेगळी आहे आणि इथली वेगळी आहे. हा दुसरा फरक झाला. चला, दोन फरक तर आपल्याला सापडले.
आई.
असे जास्तीत जास्त फरक शोधायचे आहेत. आता आपण शोधूयात. आता पुढचा बघूया फरक काय सापडतोय ते. बघा, हे इथे डोंगर दिसतात ना, इथे पण आहेत, इथे पण आहेत. इथे किती डोंगर आहेत चला मोजूया. 1 2 3. आणि इकडे किती आहेत? 1 आणि 2. तिसरा डोंगर नाहीये. हा झाला पुढचा फरक. आपल्याला किती फरक मिळत आहेत ते पण आपण काउंट करणार आहे शेवटी.
ते बघूया. आता त्याच्या पुढे सरकूया. आता हे तीन डोंगर झाले, इथे दोन, इथे तीन आहेत, इथे दोनच आहेत. आणि त्यानंतर पुढे बघा, इथून असा धूर वाहतोय आणि इकडे तो धूर दिसतच नाहीये. हा झाला त्याच्या पुढचा फरक. असे फरक आपण शोधायचे. तुम्हाला सापडतोय का? चला तुम्ही सांगा मला कुठला फरक दिसतोय. चला चला पटकन पटकन, कुणाला सापडतोय? त्याच्या पुढे सरकूया आपण. आता पुढे काय बरं? चला चला चला, हे बघा, त्याच्या चेहऱ्याच्या तोंडाच्या पुढे इथे हे जे पाणी दिसतंय ते इथे नाहीये, म्हणजे हा झाला पुढचा फरक. आता त्याच्या पुढे सरकूया. आता हे पान दिसतंय, इकडे आहे का? हो आहे. त्यानंतर हा दगड जो आहे इथे पण आहे, इथे सुद्धा हे आहे आणि इकडे सुद्धा आहे. गवत. चला पुढचा फरक सापडला. बघा या दगडावरती गवत नाहीये आणि या दगडावरती गवत आहे. असे फरक आपण शोधायचे असतात. आता याच्या पुढे सरकूया. इथे दिसतंय का? हो. नंतर हे पण दिसत आहे, इकडे हे आहे, इकडे हे आहे. चला चला चला, अजून काय फरक? याच्या पायांमध्ये काही फरक आहे का बरं? इथे पण तीन नखं आहेत, इथे सुद्धा तीनच आहेत, दुसऱ्या पायाला पण तीनच आहेत, इकडे पण तीन आहेत. पायांमध्ये काही फरक नाही हं. चला आता हे मागे काय आहे? तिथे पण काही फरक दिसत नाहीये. चला चला, अजून काय दिसतंय? हा दगड दिसतोय. हा, हे बघा, हे अंड, हे इथलं अंड जे आहे हे पूर्णपणे म्हणजे तुटलेलं नाहीये आणि हे तुटलेलं आहे, म्हणजे हा अंड्यातला फरक झाला. चला अजून काय फरक दिसतोय? चला शोधा तर, कुणाला सापडतोय? चला चला बघा, कुणाला शोधता येतोय? चला मला सांगा बरं, अजून काय? ह्या पानांमध्ये काही फरक दिसतोय का? नाही. अजून काय दिसतंय बरं? शेपूट, शेपूट, शेपटात आहे का काही फरक? नाही, शेपूट पण आहे, सगळं काही आहे. अजून काही फरक सापडतोय का कुणाला? मला तर बाबा काही दिसत नाहीये. अजून कुणाला काही दिसत असेल तर नक्की सांगा मला. आणि तुम्हाला अशी कोडी आवडतात का सोडवायला? तुमच्याकडे जर काही कोडी असतील ना तर त्याचे फोटोज मला कमेंट्समध्ये नक्की पाठवाल. अजून काही फरक दिसतोय का? चला चला चला, कुणाला सापडतोय बघा तर, काय फरक दिसतोय? मला तर आता काही सापडत नाहीये. चला मग आपण आता हे काउंट करूया फरक.
आई, तुला एक फरक सांगू का?
बोल.
हा बघ, इथे अंड्यावर कलर आहे, इथे नाहीये.
कसा सापडला बघा. म्हणूनच मी सांगत होती कुणाला सापडतोय का. चला हे बघा, हा इथे कलर आहे आणि इथे नाहीये.
ये, मी शोधून दिला. ये,
चला आता आपण अजून काही फरक सापडतोय का कुणाला? चला सांगाल मला.
मी बघतोय आई.
बघ मग, दिसत असेल तर सांग, नाहीतर मग आपण हे काउंट करूया की किती झालेत एकूण फरक आणि मग ती काउंटिंग केलेली संख्या लिहूया. चला अजून काही दिसतंय का कुणाला? कुठला रंग वेगळा आहे, कुठे काही तुटलेलं आहे किंवा एक्स्ट्रा आहे आणि इकडे नाहीये, असं काही दिसत असेल तर मला नक्की कळवा आणि सांगा की माझ्याकडून काही सुटलंय का.
हे बघ, याची शेपूट इकडे आहे, इकडे नाहीच आहे.
हा, कसं सापडला बरोबर दुसरा फरक.
ये, मी शोधला.
चला अजून तुम्ही शोधा बरं, असं काही सापडतंय का? चला कुणाला काही सापडत असेल तर मला नक्की सांगा आणि तुमच्याकडेही अशी काही कोडी असतील तर मला त्याचे कमेंट्समध्ये फोटो नक्की पाठवाल, मग आपण ती कोडी पण सोडवूया. चला सापडतंय का? चला चला,
आता तर मला पण नाही दिसत आहे.
आता तर माझ्या मते सगळे संपलेत फरक. आता आपण त्यांचे,
नाही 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 संपलेत. हे बघ, इथे हा डॉट आहे, इथे नाहीये.
अरे अजून सापडला. अरे वा, अजून एक फरक सापडला. चला इथे आहे आणि इथे नाहीये, अजून एक फरक सापडला. चला अजून काही दिसतोय का बघ बरं. आता तर मला काहीच नाही सापडत आहे.
तिसरा डॉट आहे.
तुम्हाला कुणाला सापडतंय का बघा तर. दगड पण सगळे झाले, नंतर अंड्याचे तुकडे पण बघून झालेत, नंतर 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 अजून काहीच नाही सापडत आहे फरक. चला
थांब थांब थांब. ए, हे बघ, हे बघ, इथे बटरफ्लाय इथे आहे, इथे नाहीच आहे.
सांग सांग सांग, काय काय?
नाही, पण तो शोधला आहे.
अरे मग हा केलेला आहे, तो सगळ्यात आधी शोधला होता.
शिट,
चला आपण आता काउंटिंग करूया. सापडतोय का तुला फरक आता?
मी तेच बघतो आहे.
चला मला तर काही सापडत नाहीये बाबा, तुम्हाला कुणाला सापडत असेल तर मला नक्की कळवा काय फरक सापडतोय. चला चला, मला तर नाही सापडत आहे. आता आपण याचं काउंटिंग करूया. चला करायचं का?
नाही नाही नाही, मी शोधतोय.
नाही, आता नाही सापडत आहे काहीच. मग शोध तू आणि सांग लवकर. दिसतोय का काही?
हे बघ, इकडे माउंटेनची लाईन इथेच संपते, पण इकडे खूप मोठी जाते.
काय
बघितलंस तू?
कुठे रे?
हे बघ ना, ही लाईन बघ, तिकडे बघ, इकडे पण बघ.
ही लाईन ही इथपर्यंतच आहे, कॅपपर्यंत, आणि इथे सुद्धा कॅपपर्यंतच आहे.
अरे, ह्याच्यात फरक नाही.
तेवढंच तर आहे की नाही येत फरक काही.
अरे रे रे रे,
झालेत फरक. चला आता आपण काउंटिंग करूया का?
चला झाले. हो.
चला स्टार्ट कर मग. काउंटिंग किती आहेत? चल मोज,
1 2 3 नंतर
हळूहळू मोज, समजलं पण पाहिजे ना.
3
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
3 4 5 6 7 8 9 10.
ये एकूण फरक झाले 10 म्हणजे 10. आपण किती फरक शोधले आज? 10. चला आता पुढचा खेळ खेळूया. आता आपण पुढचा खेळ जो खेळणार आहोत ना, त्या खेळामध्ये कसं आहे, मी काही नावं सांगेल आणि ती नावं बघून तुम्ही त्याच्यावरती काहीतरी सांगायचंय. आता आपल्याला पुढचा जो खेळ खेळायचा आहे ना, त्यात मी काही तुम्हाला नावं सांगणार आहे आणि त्या नावांवरून तुम्ही मला काहीतरी सांगाल. असं मी आणि शिवम आमच्या दोघांमध्ये हा खेळ खेळून तुम्हाला दाखवतो. तुम्ही सुद्धा हा खेळ खेळा आणि मला कमेंटमध्ये कळवाल की तुम्हाला हा खेळ कसा वाटतो. चला तर मग सुरू करूया. शिवमला मी बोलवते आता. शिवम चल लवकर.
गाईज, मी आलो आहे, तुम्ही बघू शकता.
चला आपण आपला खेळ सुरू करूयात. मी तुम्हाला फॉर एक्झाम्पल म्हणजे उदाहरण म्हणून दाखवते आणि त्यानंतर मग काही गावांची नावं सांगेल आणि त्यावरून शिवम मला काय माहिती सांगतो ती ऐका. म्हणजे याच्यातून आपल्याला माहिती पण मिळते आणि खेळही होतो, हो की नाही? तर चला सुरू करूया. चल शिवम मला सांग, पोळी,
भाजी, भात.
वरण. अशा प्रकारे ही आता पोळीबरोबर भाजी असते ही माहिती झाली. तसंच आपल्याला गावांबद्दल पण काहीतरी माहिती असते, ती माहिती आपल्याला सांगायची आहे एकमेकांना. चला तर सुरू करूया. चल शिवम, दिल्ली.
दिल्ली राजधानी.
बरोबर, दिल्ली आपल्या भारत देशाची राजधानी आहे आणि दिल्ली म्हणजे आपला देश तिथून चालवला जातो. तिथे आपले पंतप्रधान, राष्ट्रपती हे राहतात. आणि तिथे अजून काय माहिती आहे का मुलांना तुम्हाला? तिथे लाल किल्ला आहे आणि अजून काय आहे तर इंडिया गेट हे सुद्धा आहे. ही अशी खूप छान छान ठिकाणं दिल्लीमध्ये आहेत. आता त्या पुढचं बघूया. चल शिवम सांग, नागपूर.
नागपूर, तिथे काय नाग असतात का?
नाही. <laughs>
तिथून ऑरेंज येतात.
बरोबर, नागपूरवरून गोड गोड संत्री आवडतात का तुम्हाला? संत्री ज्या येतात त्या कुठून येतात माहितीये तुम्हाला? नागपूर. नागपूरची संत्री खूप प्रसिद्ध आहे आणि खूप गोड असतात. तर नागपूरमध्ये अजून काय माहितीये का? तर नागपूर आपलं गोड संत्र्यांसाठी तर प्रसिद्ध आहेच आणि त्याचबरोबर भारताचा मध्यबिंदू आहे, ज्यालाच 0 माईल असंही म्हटलं जातं. तसंच महाराष्ट्राची उपराजधानी देखील नागपूरच आहे.
चला तर मग आता वळूया पुढच्या गावाकडे. पुढचं गाव आहे श्रीनगर. श्रीनगरबद्दल काय माहिती आहे तुला?
तिथं खूप बर्फ असतो.
Very good. श्रीनगरमध्ये खूप बर्फ असतं. आणि अजून एक आहे, काय माहिती आहे का तुम्हाला? शिकाऱ्यांचं शहर.
अगं मला पण सांग.
शिकाऱ्यांचं शहर माहिती आहे का तुला? कुठलं आहे?
श्रीनगर.
श्रीनगर, बरोबर. तर श्रीनगरमध्ये काय आहे, खूप थंड वातावरण असतं, त्यामुळे खूप बर्फ पडत असतो आणि म्हणून त्याला म्हटलं जातं बर्फाचं आणि शिकाऱ्यांचं. शिकाऱ्यांचं म्हणजे काय असतं, तर इथे डल लेक आहे आणि डल लेकमध्ये शिकारा नावाची बोट असते. त्या बोटी असतात भरपूर तिथे आणि त्या बोटीमधून मस्त त्या लेकमध्ये फिरायला नेतात. त्यातून फिरायला खूप छान वाटतं आणि त्याच्या बोटीतून नेतात ना, त्या बोटला म्हणतात शिकारा. म्हणून शिकाऱ्यांचं शहर सुद्धा याला म्हटलं जातं. आता त्या पुढचं शहर आहे आपलं पुणे.
अरे वा, तिथे विद्यानगरी आहे.
बरोबर. अजून काय रे पुण्यात?
पुण्यात चितळे बंधू आहे.
<laughs> बरोबर.
तिथून तुम्ही मलाई पेढे घ्या, असे लागतात की नाही तुम्ही खाऊनच म्हणाल अजून द्या.
पुणे म्हणजे काय, तर विद्येचं माहेरघर म्हणजेच विद्यानगरी. पुणे म्हणजे अभ्यासाचं आणि संस्कृतीचं शहर. पुण्यात तुम्हाला शिवाजी महाराजांबद्दलचा इतिहास तसेच पेशव्यांचा इतिहास हा सुद्धा अभ्यासायला मिळतो किंवा शिकायला मिळतो. त्यानंतरचं शहर कुठलं आहे माहिती आहे का तुम्हाला? चेन्नई. चेन्नईबद्दल काय माहिती आहे रे तुला?
तिथे सचिन तेंडुलकर राहायचा.
नाही, चेन्नईमध्ये सचिन तेंडुलकर नव्हताच राहत. चेन्नई हे समुद्र किनाऱ्यांचं शहर आहे. खूप
चेन्नईमध्ये चेन्नई एक्सप्रेस ही मूवी झाली होती.
बरोबर. चेन्नई एक्सप्रेस मूव्ही तुम्ही बघितलाय का? नसेल बघितला तर नक्की बघा, खूप छान आणि कॉमेडी आहे.
अमेझॉन प्राईम वर ते तुम्हाला लगेच बघायला मिळेल.
तर चेन्नईमध्ये समुद्र किनारा आहे खूप मोठा आणि तामिळनाडूची राजधानी सुद्धा आहे. चेन्नईची तामिळ चित्रपटसृष्टी जी आहे ती खूप प्रसिद्ध आहे, ती पण तुम्हाला बघायला मिळेल. आता त्याच्या पुढचं शहर कुठलं आहे माहिती आहे का? अहमदाबाद. अहमदाबाद बद्दल काय सांगशील?
ए, तिथे दया राहते तारक मेहता मधली.
बरोबर. <laughs> तुम्ही पण बघतात का तारक मेहता? मला कमेंट करून सांगा की आम्ही तारक मेहता बघतो. आमचा
गांधीजींचं शहर आहे ते.
बरोबर, आमचा शिवम सुद्धा तारक मेहता खूप आवडीने बघतो. तुम्ही पण बघत असाल तर मला कमेंटमध्ये कळवा. चला तर अहमदाबाद जे आहे हे गांधीजींचं शहर आहे आणि इथलं गुजरातमधलं हे खूप मोठं शहर आहे आणि गांधीजी जे होते ना ते साबरमतीच्या किनाऱ्यावरती त्यांचं खूप मोठा आश्रम आहे. त्यानंतरचं पुढचं शहर आहे जयपूर. जयपूरबद्दल माहिती आहे का तुला काही?
त्याला गुलाबाचं शहर म्हणतात.
नाही, गुलाबाचं नाही, तर गुलाबी शहर म्हणून जयपूर ओळखलं जातं. जयपूरला तिथलं म्हणजे ही राजस्थानची राजधानी आहे आणि गुलाबी रंगांमुळे ते खास दिसतं. आणि इथे खूप मोठे मोठे राजवाडे आहेत, ते खूप छान आहेत, तसेच महल सुद्धा आहेत.
आई, तिथे ना हवा महल पण आहे.
त्यानंतर हो, बरोबर, खूप छान आहे. तुम्ही जर जयपूर बघितलं असेल तर मला कमेंटमध्ये कळवा हं. त्यानंतर आहे प्रयागराज. तिथलं काय माहितीये का तुला प्रयागराजचं?
नाही.
प्रयागराजला तीन नद्यांचा संगम आहे. तीन नद्यांचा संगम. संगम म्हणजे काय माहितीये का तुला?
म्हणजे तीन नद्या आसपासच आहे.
नाही, आसपास नाही. तीन नद्या एकत्र त्या आलेल्या आहेत, एकाच ठिकाणी त्या मिळालेल्या आहेत एकमेकींना, त्यामुळे त्याला म्हटलं जातं संगम. तर या नद्या कुठल्या आहेत माहितीये का तुम्हाला? तुला माहितीये?
नाही.
गंगा, यमुना आणि सरस्वती.
आई, थांब थांब, मला माहिती आहे, सरस्वती.
बरोबर. गंगा, यमुना आणि सरस्वती या तीन नद्या एकत्र एका ठिकाणी मिळालेल्या आहेत, म्हणजेच त्यांचा संगम झाला आहे, म्हणून त्याला म्हटलं जातं प्रयागराज. आणि इथे दर 12 वर्षांनी कुंभमेळा सुद्धा भरतो. म्हणजे तिथे भरपूर तप केलेले जे साधू असतात तिथे आंघोळीसाठी येतात. असं हे प्रयागराज आहे. त्यानंतरचं पुढचं शहर आहे हम्पी.
दगडांचं राज्य.
हम्पीबद्दल बरोबर, दगडांचं राज्य आहे.
तिथे खूप दगड आहेत.
दगडांचं राज्य म्हटलं जातं त्याला. कर्नाटकमधील हे शहर आहे. इथे जुना विजयनगर राजा राहत होता. इथे खूप मोठमोठी दगडी मंदिरं आहेत आणि वेगवेगळी रचना खूप सुंदर दगडांमधली ती बघायला मिळते, म्हणून हे दगडांचं शहर म्हणूनही ओळखलं जातं. त्यानंतरचं शहर आहे आगरतळा. तुला माहिती आहे आगरतळ्याबद्दल काही?
नाही, ते खूप सुंदर शहर आहे ते मला माहिती आहे आणि तिथे खूप शांतता असते.
हां, आगरतळा, हो, आगरतळा हे शांत आणि सुंदरतेसाठी प्रसिद्ध आहे. आगरतळा ही त्रिपुरा राज्याची राजधानी आहे. इथे उज्जयंत पॅलेस नावाचा सुंदर राजवाडा आहे आणि सांस्कृतिक वारशासाठी सुद्धा हे शहर प्रसिद्ध आहे. तर मुलांनो, आजची ही माहिती आवडली का तुम्हाला? हा खेळ आवडला का? आवडला असेल तर मला सांगा, मग आपण अजून असे खेळ शोधून आणि मी तुमच्यासाठी खेळून दाखवेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला मिळण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत बाय बाय.
आणि व्हिडिओला शेअर पण करा, म्हणजे तुमच्या नातेवाईकांना पण सगळं समजेल काय.